तुम्ही आल्यावर आपण जाऊ. ते पण छत्रपती शिवाजीनगरला राहतात. आओ. मी शेंदोर्नीचा आहे. शेंदोर्नी. शेंदोर्नी मी ऐकलं आहे, कुठेतरी आहे शेंदोर्नी. हो, धन्यवाद अतुल दादा. तुमचे व्हिडिओ खूप छान आहेत अतुल दादा, धन्यवाद. आपल्या मित्रांना बी शेअर करा माझे व्हिडिओ. पौर शेंदोर्नी जवळच आहे, पाचोराहून शेंदोर्नी. अतुल ओके, धन्यवाद अतुल. चाय बाय बाय, चला बाय बाय, ठीक केअर सर्वांना. ओके अतुल दादा. काका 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 कोण? ओमकार, ओमकार दादा. List like and सब केले. ओके, धन्यवाद. धन्यवाद सर्वांना. कुठून आहात दादा आपण? प्लेलिस्ट आपण कुठून आहात? मला पण सपोर्ट करत जा. तुमचे यूट्यूब चॅनल आहे का दादा? तुमचे यूट्यूब चॅनल आहे का? पुणे, पुणेहून आहात आपण. पुण्याचे भरपूर जोडीदार आहे माझेवाले यूट्यूब चॅनलवर. आपण कसले व्हिडिओ बनवता यूट्यूब चॅनलवर? मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेन आता.
नवीन आहात? हो, नवीन आहात आपण चॅनलवर. ठीक आहे, चॅनलचे सेटिंग करून घ्या. मग चॅनलचे सेटिंग केल्यावर मग यूट्यूब चॅनल चालवा. किरण पवार, मला इंग्लिश वाचता नाही येत, मी एवढे जास्त शिकलेलो नाही आहे. मला मराठीमध्ये लिहून द्या, कमेंट करा मराठीत. काय सेटिंग करू? सेटिंग YT स्टुडिओमध्ये जाऊन सेटिंग करावं लागते. आपली भाषा, मातृभाषा आणि आपली कॅटेगरी चॅनलची, आपण कोणते व्हिडिओ बनवतो, काय बनवतो, त्याच्यात डॉलर, अजून बरेच काही आहे त्याच्यात सेटिंग, ती सेटिंग करावं लागते, करून घ्या. किरण पवार, काका मी नवीन आहे, समजून घ्या, समजून घ्या. बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बरं, हो हो, YT स्टुडिओमधून जा तुम्ही, सेटिंग करून घ्या. एक नवीन ईमेल ID खोलायची. ईमेल ID खोलल्यावर परत YouTube स्टुडिओमध्ये जाऊन आपले.